ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एक गाव असतंय. त्या गावामध्ये 10 जणांचं एक मित्रसमूह असतोय. त्या 10 जणांमध्ये एक श्रीमंत असतो, एक गरीब असतो आणि उरलेले 8 जण मध्यम वर्गाचे असतात. एकदा त्यांनी त्यांच्या गावापासून 100 किलोमीटर अंतरावर असलेले एका सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्राला जायचं ठरवतात. जो गरीब असतो ना, त्याला पण जायचं इच्छा असतंय, तो पण कसं तरी करून तयार झालेला असतो. सगळेजण एक वाहन करून जातात. जाताना तो गाडीचा जे मालक असतो तो पेट्रोलसाठी पैसे मागतो ह्यांना सगळ्यांना. दुर्दैवाने काय झालेले असतंय बघा, जो श्रीमंत असतो ना तो पैसेचं पाकिट घरीच विसरून आलेला असतो. तेव्हा तो श्रीमंत कोणतरी द्या रे, मी नंतर देतो म्हणून बाकीच्यांना विचारतो. विचारल्या विचारल्या काय होतंय बघा, जो गरीब आहे तो तर काही म्हणूच शकत नाही, कारण त्याच्याकडे पैसेच नव्हते, म्हणजे थोडंच होते पैसे. उरलेले 8 जण श्रीमंत विचारल्या विचारल्या एकदमच हात घातले होते खिशाला. मी देतो, मी देतो, माझा घे ना, माझा घे, माझ्याकडं आहे, माझ्याकडं आहे. तो श्रीमंत असलेला व्यक्ती एकट्याकडून घेतो, घेऊन त्या गाडी मालकाला देतो. सगळे मिळून तीर्थक्षेत्राला जातात, जाऊन दर्शन वगैरे करून परत गावी निघतात. येताना परत तो गाडी मालक उरलेले सगळे भाडे गोळा करून द्या म्हणतो. तेव्हा काय होतंय बघा, जो गरीब असतो ना त्याच्याकडे असलेले पैसे सगळे संपलेले असतात. तो गरीब विचारतो आता, अरे कोणाकडे तरी थोडा पैसे असेल तर द्या रे म्हणून. आता काय होतंय बघा भावांनो, सकाळी श्रीमंत विचारल्यावर 8 जणांचं हात एकदमच खिशाकडे गेले होते. आता मात्र कोणाचंही हात खिशाकडे जाईना. माझ्याकडे नाही, माझ्याकडेही नाही, माझाही खर्च झालाय, माझंही खर्च झालाय, होते सगळ्यांकडे, पण हात खिशाकडे जायला तयार नाही. बघा किती विचित्र. सकाळी तो श्रीमंत विचारल्यावर मदतीचे पूरच आले होते. मदतीचे पूर म्हणजे 8 जण एकदम द्यायला तयार झाले होते. आणि आता गरीब विचारल्यावर दुष्काळच पडलंय.
किती विचित्र आहे बघा भावांनो, समाजात सुद्धा असंच आहे. श्रीमंताला अडचण आलेले जर ह्यांना कळाले तर ह्यांनी स्वतःहून घरी जाऊन पैसे देऊन येतात. जर तेच गरीबाला अडचण आले म्हणून ह्यांना समजले तर नसलेले कारणाचा सृष्टी करून ते सांगण्यासाठी तयार होऊन बसतात. असं झालं तर गरीब जायचं कुठं? कृपया तसं होऊ देऊ नका, हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.